उत्साहाचे पंख लावणी सोडून देऊ लाचारी सहकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी उंच उंच ध्येयासाठी हीच खरी दयारी उंच भरारी घेऊया उंच भरारी उंच भरारी येव या उन्च भरारी संकट येव आसो तूपान अपियशाच्छे राज राजयोगी बनू विडर सामर्थ झाड धाड साच्छे स्वप्न सदूरी उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी उंच भरारी